कुमारी ही देवी जरी असली तरी ती प्रतीक आहे पृथ्वीच. पृथ्वी आणि तिला कुमारिका का म्हटलंय, तर ज्या वेळेला फक्त पृथ्वी आहे त्याच्यावरती काही उत्पत्ती अजून सुरू झालेली नाही, तिचं सृजन सुरू झालेलं नाही, त्यापूर्वीची जी धरणीची अवस्था आहे ती म्हणजे कुमारिका. आपण पंचकन्यांची नावं घेतो, अहल्या, सीता, तारा, द्रौ मंदोदरी तथा द्रौ अहल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी तथा. या प्रत्येकीला खरं तर भूमीचं प्रतीक मानले. अहल्या, अहल्या म्हणजे जिथं नांगर चालला नाही ती जमीन. सीता म्हणजे सरळ नांगराची रेष. अशा प्रकाराने अनेकांनी त्याचं विवेचन सुद्धा केलेलं आहे. तसं ही कुवारी म्हणजे जी भूमी नव्यानं निर्माण झालेली आहे, सगळ्यात प्रथम निर्माण झालेली भूमी म्हणून जिला ओळखावं, अशा भूमीचा, अशा भागाचा आज आपण सगळेजण पाहणार आहोत. आपण बऱ्यापैकी मधल्या वाटेनं एक टप्पा पार करून इथंपर्यंत आलोय. इथून पुढे आपण अश्नी स्तंभांपर्यंत जाणार आहोत. ह्या पाषाणाची प्रत, ज्योतिबाच्या आपल्या या भागातला पाषाण जो आहे तो मूर्तिकामासाठी सुद्धा उपयुक्त मानतात. आपल्या भागामधला हा लोकल बेसाल्ट अनेक मूर्ती या पाषाणामध्ये घडवल्या गेलेल्या आहेत. त्यामुळं हा तर त्याच्याही पूर्वीचा पाषाण आहे, त्यामुळे त्याची प्रत जर बघायची असेल, पाषाणाची प्रत बघण्याची एक पद्धत आहे मंदिर बांधकामामध्ये, मंदिरशास्त्रामध्ये. मंदिर बांधताना पाषाण निवडायचा कसा, तर ज्या पाषाणावरती लोखंडाना आघात केल्यानंतर बदबद असा आवाज येतो तो पाषाण सगळ्यात निकृष्ट. तो मग भर घालण्यासाठी किंवा बाकीच्या गोष्टीसाठी वापरायचा. जिथं किणकिण आवाज येतो तो पाषाण भिंतीसाठी वापरतात, त्याला मादी पाषाण म्हणतात. आणि जो खणखणीत वाजतो, म्हणजे चांदीचा रुपया पडल्यानंतर जसा आवाज येतो खणखणीत, तसा जिथं येतो तो देवतांच्या मूर्ती घडवायला वापरतात, त्याला नर पाषाण म्हणतात.